सणासुणाला सत्यनारायणासाठी किंवा रोजच्या साध्या पूजेसाठी सुद्धा आपण गोडाचा नैवेद्य तयार करतो. प्रसादासाठी सव्वा वाटी किंवा सव्वा किलो असं सव्वाच्या प्रमाणामध्ये रव्याचे प्रमाण घेतात. तर हा पारंपरिक पद्धतीने चालत आलेला पदार्थ आहे. चला तर मग आपण सुद्धा प्रसादाचा शिरा सव्वा वाटीच्या प्रमाणामध्ये कसा करावा हे बघूया. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि Trupti's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर Trupti's Kitchen चॅनल यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. रव्याचे प्रमाण सव्वा किलो किंवा सव्वा वाटीनुसार घ्यावे. आपण वाटीनुसार घेत आहे. सव्वा वाटी बारीक रवा, सव्वा वाटी दूध, सव्वा वाटी तूप, सव्वा वाटी पाणी गरज असेल तर वापरावं किंवा दुधामध्येच प्रसाद तयार करावा. सव्वा वाटी साखर आणि गरजेनुसार काजू बदाम. प्रसादासाठी शक्यतो गाईचे दूध आणि तूप वापरावे. एका जाड बुडाच्या कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये तुम्ही घेतलेल्या प्रमाणानुसार तूप गरम करायला ठेवावं. तूप एकदम कडकडीत गरम न करताना कोमट झाल्यानंतर त्यामध्ये आपण रवा टाकून घेणार आहे. तर शिऱ्यासाठी मी छान असा बारीक रव्याचा वापर केलेला आहे. रवा बघा तुपामध्ये छान फुलून आलेला आहे. रवा जळू नये म्हणून एकसारखा परतून घ्यावा आणि कोमट तुपामध्ये रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. रवा जसा जसा भाजला जातो तसा तो हलका होत जातो आणि रव्याला तूपसुद्धा छान सुटतं. रवा बघा भाजून घेताना छान फुललेला आहे आणि मोकळा झालेला आहे. ज्यावेळेस पूर्णपणे रवा भाजला जातो त्यावेळेस त्यावरील बुडबुडे कमी होतात. रवा तुम्हाला पांढरा दिसत असला तरी रवा थोडा गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा. अगदी हलका गुलाबी झाल्यानंतर त्यामध्ये आपण बाकीचं साहित्य एकत्र करून घेऊ. मी इथे अगदी थोड्या प्रमाणामध्ये तुम्हाला प्रसाद तयार करून दाखवलेला आहे. तुम्ही घेतलेलं प्रमाण जास्त असेल तर थोडा वेळ जास्त लागेल. रवा छान भाजला गेलेला आहे आणि रव्यावर येणारे बुडबुडे सुद्धा कमी झालेले आहेत. रवा गुलाबी रंगावर परतून घेण्यासाठी मला 10 मिनिट लागलेले आहेत. रवा अगदी हलका झाल्यानंतर चमच्याला सुद्धा चिपकत नाही आणि तूप सुद्धा सुटलेलं आहे. रवा भाजून झाल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी कमी करायची. बरेच जण काजू बदामचे जाडसर तुकडे प्रसादामध्ये वापरतात, परंतु प्रसादाला अगदी अप्रतिम चव येण्यासाठी आपण थोडे काजू बदामची छान अशी जाड बारीक पूड तयार करून रव्यामध्ये भाजून घेतलेली आहे. 1 मिनिटभर रवा भाजून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये सव्वा वाटी गाईचे दूध वापरणार आहे. गाईचे दूध तुमच्याकडे नसेल तर तुम्ही म्हशीचे सुद्धा दूध वापरू शकतात आणि पाण्याऐवजी पूर्णपणे दुधाचा सुद्धा वापर करू शकतात. पाणी वापरायचं नसेल तर पूर्णपणे 2.5 ते 3 वाटीभर दुधाचा वापर रव्यासाठी करायचा आहे. दूध ज्याप्रमाणे गरम होईल त्याप्रमाणे रवासुद्धा छान असा फुलून येतो. अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये रवा बघा घट्ट झालेला आहे.
रव्याला छान वाफ देऊन घेण्यासाठी 1 मिनिट झाकण ठेवावं. बघा, अशा प्रकारे पूर्णपणे दुधामध्ये रवा छान फुलून आल्यानंतर सव्वा वाटी साखर रव्यामध्ये एकत्र करून घ्यायची. रव्यामध्ये साखर छान अशी एकजीव झाल्यानंतर रवा छान मऊ लुसलुशीत तयार होतो. साखर एकत्र केल्यानंतर 1 मिनिटभर रव्याला वाफ काढून घ्यायची आणि छान असा प्रसादाचा मऊ लुसलुशीत शिरा तयार आहे. तुम्ही जर स्वयंपाक नवीन शिकत असाल तर अशा प्रकारे कुठलीही गोष्ट अगदी थोड्या प्रमाणामध्ये सुरुवातीला तयार करून बघावी, म्हणजे जास्त प्रमाणामध्ये एखादा पदार्थ तयार केला तर तो वाया जात नाही आणि त्याचा अंदाजसुद्धा अगदी बरोबर येतो. काय मग आजच्या प्रसादाची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि Trupti's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जर गौरी गणपती बसवले असाल आणि अगदी थोड्या प्रमाणामध्ये प्रसाद नक्की तयार करून बघा. तुम्ही तयार केलेला प्रसाद कशा प्रकारे झाला याची कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर भरपूर साऱ्या झटपट तयार होणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी यूट्यूबला Trupti's Kitchen चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. Trupti's Kitchen चॅनलवरील रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत.